नमस्कार सर्वांना. तर कसे आहात तुम्ही सर्व? Good evening. आता वाजलेत संध्याकाळचे 5:45 आणि आज आहे एप्रिल महिन्यातला पहिला शनिवार. पहिल्या शनिवारी आणि तिसऱ्या शनिवारी मला सुट्टी असते. सो आज सुट्टी आहे, तर म्हटलं चला मस्त तुमच्यासोबत माझं संध्याकाळचं सुट्टीच्या दिवशीचं रुटीन जे आहे ते शेअर करूयात. आणि आज सुट्टी आहे तर मस्त जेवणामध्ये संध्याकाळी ना मी चटपटीत असं काहीतरी बनवणार आहे, तर ते पण मी या व्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही प्लीज हा व्लॉग कंटिन्यू करा असंच. आणि आज सकाळी मी गेले होते ब्लड चेक करायला. त्याच्यानंतर मग काय मी आरामच केला, थोडासा मूवी वगैरे बघितला, दुपारी झोपले होते आणि झोपून आता जस्ट 5:30ला उठले, फ्रेश झाले आणि मस्त गरमागरम चहा ठेवला आहे मी इथे. रोज काय आधी ऑफिसमध्ये चहा घेत होते, मध्ये मध्ये बंद केला होता ऑफिसमधला चहा आणि घरचा पण केला होता. परवा संध्याकाळी खूप जास्त पाऊस पडला आणि अशा पावसाच्या वातावरणातनं मला चहा प्यावासा वाटला, सो मी चहा प्यायले. पण मी जेव्हा घरी चहा बनवत असेल ना तर मस्त मसालेदार चहा बनवते, त्याच्यामध्ये वेलची आलं टाकून मस्तपैकी असा उकळवते चहा मस्त आणि मग बनवते. आणि असाच मला चहा प्यायला आवडतो. सो आज पण मी तसाच चहा बनवला इथे. तर मस्त जाऊन म्हटलं गॅलरीत जाऊन चहा पिऊयात, पण बारीक बारीक पाऊस येत होता. सो मग काय गॅलरी तर ओपन नाही केली आणि आमच्या गॅलरीच्या समोर काय बिल्डिंगच आहे. सो छान असं काही व्ह्यू नाही आहे, पण गॅलरी आहे ना तेच खूप छान वाटतं. सो मी तिथेच बसून बेडवर बसून चहा प्यायले. त्यानंतर पडदा लावून घेतला, कारण समोरच्या बिल्डिंगमधल्यांना मग ते काच आहे ती आमच्या गॅलरीच्या दरवाजाची ट्रान्सपरंट आहे. सो आमच्या घरातलं सगळं दिसतं, त्यामुळे काय पडदा लगेच लावून घेतला. आणि बेड थोडासा होता तो आवरला, पांघरुणाची घडी वगैरे केली. दुपारी मी मस्त पांघरून घेऊन झोपले होते. सुट्टी असली की छान वाटतं, म्हणजे एकदम मस्त झोप लागली होती माझी, म्हणजे एकदम रिलॅक्स झाले होते आणि माझा चेहरा पण एकदम फ्रेश वाटत होता. आणि मला ज्वारी आहे ती दळायला टाकायची होती, कारण भाकरीचं पीठ संपून खूप दिवस झाले. सासूबाईंनी दिलेलं तांदळाचं पीठ पण संपलं होतं. मग ज्वारी निवडली, 2 किलोच आहे ज्वारी, त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ ॲड केले आणि गिरणीमध्ये दळायला नेलं.
आधा घंटा लगेगा? हाँ, ठीक आहे. तर इथे मी ज्वारी दळायला दिली, तर ते गिरणीवाले काका म्हणाले की अजून अर्धा तास लागेल. मग अर्धा तास मी तिथे कुठे थांबणार, म्हणून मग मी घरी जायला निघाले. आणि मग जाता जाता भाजीच्या दुकानात गेले आणि मेथीची भाजी घेतली. मेथीची भाजी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे मागच्या व्लॉगमध्ये पण तुम्ही बघितली असेल, मला खूप जास्त आवडते मेथीची भाजी. आणि भाकरी बनवणार आहेत आज, तर भाकरीसोबत तर खूप मस्तच लागते. तर मेथीची भाजी घेतली. कैरी कशी? हा, 30ला पाव.
30ला पाव.
दुकानातून भाजी आणली आणि मग माझ्या मिस्टरांना सांगितलं कॉल करून की पीठ तुम्ही येताना घेऊन या. ते काय आले नव्हते घरी. आणि मग थोडासा हॉल आवरायला घेतला. थोडंसं या टेबलवर पसारा होता, म्हणजे माझ्याच गोळ्या औषधांच्या बॉटल्स, त्याच्यानंतर पाण्याच्या बॉटल्स बिसलरीच्या वगैरे, तर त्या होत्या, त्या फेकून दिल्या. असंच किरकोळ काही काही साहित्य होतं ते आवरलं छानपैकी. आणि आता गरमी खूप वाढत चालली, तर मला जास्तच तहान लागते. सो मी खुर्चीत बसून एक ग्लास भरून पाणी प्यायले आणि मगच पुढच्या कामाला लागले. मी तुम्हाला सुद्धा हाच ॲडवाईस देईन की हल्ली गरमी खूपच जास्तच वाढत चालली आहे तापमान वाढल्यामुळे, तर तुम्हीसुद्धा पाणी प्या जास्तीत जास्त करून, जेणेकरून डिहायड्रेशनच्या समस्या येणार नाहीत. सो त्याच्यानंतर मग मी झाडून काढलं. ऑफिसच्या वेळेमध्ये ना जास्त काही कानाकोपऱ्यातनं झाडून काढायला जमत नाही. सो कोपऱ्या कोपऱ्याने झाडून घेतलं. जो ओला कचरा होता तो वेगळा केला, सुका कचरा वेगळा केला. आमच्याकडे तसंच करावं लागतं. सो तसं करून ठेवून दिलं. आणि मग संध्याकाळचा अतिशय महत्त्वाचा, मनाला शांती देणारा आणि प्रसन्न करणारा महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे देवपूजा. तर इथे देवपूजा करायला घेतली. देवपूजा केल्यावर खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं मन. आणि संध्याकाळचं वातावरण तर एकदम असं वेगळंच वाटतं, म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी येते. काही नकारात्मक ऊर्जा असते ती पूर्णपणे निघून जाते आणि मन अगदी प्रसन्न होतं. आणि आपलं मन प्रसन्न असेल ना तर आपलं आरोग्य, परत आपल्या सगळ्या काही गोष्टी असतात त्या व्यवस्थित होतात. संध्याकाळी छान देवाची पूजा केल्यानंतर किचनमध्ये गेले आणि मी आज येताना कैरी आणली आहे. मग मी आज जी मनाने बनवलेली रेसिपी आहे कैरीची, आंबट गोड मस्त जेवणासोबत तोंडी लावायला, तर ती मस्त तुमच्यासोबत आज शेअर करते.
तर इथे मी मेथी पहिल्यांदा धुवून स्वच्छ निवडून ठेवली आणि कैरी आहे ना सोलून घेतली आणि त्याच्या ना अशा छोट्या छोट्या फोडी केल्या आणि पातेल्यामध्ये एक आणि त्या ज्या फोडी आहेत केलेल्या कैरीच्या त्या एका पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी घेऊन त्याच्यामध्ये शिजवल्या छानपैकी. छानपैकी म्हणजे कसं एकदम मीडियमच ह्याच्यामध्ये शिजवायच्या, कारण त्या पटकन त्यात स्मॅश होऊन जातात. आणि त्याच पातेल्यामध्ये मी फोडणीची तयारी केली. एक चमचा तेल घेतलं, त्याच्यामध्ये मोहरी टाकली. ती मोहरी तडतडल्यानंतर एक चमचा हळद टाकली, त्याच्यानंतर चटणी टाकली आणि थोडीशी गूळ पावडर टाकली. गूळ टाकल्याने काय होतं की थोडासा आंबट आणि गोड असा फ्लेवर येतो आणि छान होतं. ही माझी मनाने बनवलेली रेसिपी आहे. जर तुम्ही ट्राय करून बघणार असाल घरी तर नक्की बघा. आणि गरम गरम तेलाची फोडणी मस्त शिजलेल्या कैरीवर घालायची. तर अशी मस्त अशी फोडणी त्याला दिली आहे आणि याची टेस्ट तर खूप छान लागते. मी सुद्धा आता खाऊन बघणार आहे जेवणासोबत. तर बघा, तुम्हीसुद्धा आवडली तर तुम्हीसुद्धा ट्राय करा घरी आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कशी झाली होती, कशी लागते ते. रेसिपी आवडली असेल तर. त्यानंतर मग मी मेथीची भाजी केली आणि तेवढ्यातच माझे मिस्टर पण आले. त्यांनी येताना ज्वारी आणली दळलेली गिरणीमधनं आणि मग आम्ही दोघांनी पण बसून मस्त जेवण केलं. आता मी हे मस्त असं टेस्ट करून बघणार आहे आधी आणि तुम्हाला सांगणार आहे की कसं झालं आहे ते. कसं झालं आहे? माझं ताट दाखवते. तर ती आंबट गोड झालेलं होतं ना मस्त कैरीचं, ते खाऊन बघितलं तर खूप छान लागलं. थोडंसं गूळ जास्त टाकला ना तुम्ही की मस्त होऊन जाईल. माझ्याकडून थोडासा गूळ कमी पडला होता. त्यानंतर मग मी किचन वगैरे सगळं आवरलं. असं खाली का झोपलाय? उठला.
चालेल ना, काही हरकत नाही. मी उद्या 5 वाजेपर्यंत तुम्हाला करून देतो.
फ्लॅश मार. अरे कुठे गेला? हा खाली.
प्रेफरन्स तिकडे चांगले असतात. हां हां हां.
वाव, किती क्यूट दिसतोय.
चालेल, काय हरकत नाही. मी उद्या.
जेवण झाल्यावर ना सगळं आवरून मस्त आम्ही खाली वॉकिंगला गेलो होतो. मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघं पण गेलो.
चला जाऊ.
मी वॉकिंग करत होते आणि ते बसले होते तिथे.
लाईटी बंद करा सगळ्या. होय.
मोबाईल घेणार आहे.
पोरं खेळत बसले कशी मी. का आयफोन नाही वापरायचा? नको, माझा आहे तो मोबाईल बरा आहे. थोडा वेळ वॉकिंगला आलं ना की बरं वाटतं. Good night.
लागणार आहे.
चला.
हे बघ जिबली.
हा तर काही दिसतच नाही. सो चला, ब्लॉगला इथेच एंड करते. रेसिपी आवडली असेल, रुटीन आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.